तर हाय, नमस्कार नमस्कार सगळ्या माझ्या यूट्यूब फॅमिलीला. गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर माझ्या यूट्यूब फॅमिलीला मला असं सांगायचं आहे की मी बोलती एक आणि करते एक. मी रोज सांगते, व्हिडिओ बनवायच्या टायमाला रोज सांगते की मी रोज एक व्हिडिओ टाकन. बरेच जण माझ्या व्हिडिओची वाट बघत असतात आणि मी रोज सांगते की मी रोज एक व्हिडिओ टाकन, पण काय कारणामुळे मला व्हिडिओ टाकणं होत नाही. आता बघा, काल परत मी ह्याला गेली होते, वकिलाकडे गेली होती. जरा माझं काम आहे, म्हणजे हाय वकिलाकडे कशासाठी जाते मी ते तुम्हाला वेळ आल्यावर सांगणारच आहे. गेल्या आठवड्यात पण का नाही एकदा गेली होती, गेल्या सोमवारी गेली होती आणि परत काल पण गेली होती. त्यामुळं काल पण मला काय व्हिडिओ टाकायला जमलंच नाही. मग काल घरी यायला पण जरा मला उशीर झाला आणि कारभारी पण कुठं बाहेर गेलं होतं. तर तुम्हाला सांगते, माझ्या माग 12 महिने आणि 18 काळ नुसतं देवानं नशिबात टेन्शन टेन्शन टेन्शनच लिहिलेलं आहे बघा. काय सांगू तुम्हाला, काल मला यायला उशीर झाला घरी. काल बुंगी, सन्या आणि कावी तिघ जणच होते आणि मला पण यायची घरी गडबड झाली होती. आणि सोनी तर तुम्हाला माहितीच आहे. बरेच जण मला असं पण विचारलं की सोनी तुझ्या पण व्हिडिओमध्ये दिसत नाही, तू तर म्हणते माझ्यापाशी आहे. गेल्या व्हिडिओमध्ये म्हणले की सोनी कुठं आहे, तर सोनी कामाला जाते या. तिला कपड्याच्या दुकानात कामाला लावलेलं आहे. आता 15 दिवस झालं ती कामाला जाते या.
तर तुम्हाला सांगते, सोनीला यायला काल गाडीच नाही भेटली, गाडीच भेटली नाही. आणि मग सोनीला आणायला जायला म्हणजे शेवटची इष्टी निघून गेली ना, आणि कस्टमर जास्त कपड्याच्या दुकानात असल्यामुळे काल तिला जरा लेट सुट्टी झाली. आणि कारभारी गेलं आणायला, कसं गेलं होतं बिचारं कुणास ठाव, आलं धडकून. मी जर माझ्या नवऱ्यासंग जर असले ना तर पक्क माझ्या जीवासंग खेळतोय. इतकं काल डोकं फुटलं होतं. माझी गडबड नवऱ्याला बघायची, नवरा मी खवळल म्हणून नवरा तिसरीकडे पळत होता. मरणाचं डोक्याला लागलं या नवऱ्याच्या माझ्या. म्हणजे एक प्रॉब्लेम सॉल्व्ह करूस तर दुसरा उभा आहेच. आयुष्यात का नाही किती जर खुश राहायचा प्रयत्न केला तर मी तर काय सुखी आणि खुश कधी होतच नाही. वर्ण वर्ण सगळ्यांना मी हसलेली खेळलेली दिसतंय, खाताना पिताना दिसतंय, पण खरं सांगू का, जेवायला जर बसले तर मला का नाही नुसतं नावाला जेवायला बसते मी, नाही तर माझं तर पोट भरतच नाही. पोट भरत तर मी कधी जेवत पण नाही. माणसं म्हणतात की आपलं टेन्शन आपल्याला कमी असतं का, सगळ्यांना टेन्शन असतं, पण राधा का नाही खाऊन पिऊन टेन्शन घ्यायचं. मला टेन्शन आलं तर मग खाऊ पिऊच वाटत नाही, मग खायचा प्रयत्न करते. लोक कशी करतात की चल खाऊन पिऊन टेन्शन घ्यायचं, पण मला ते जमतच नाही. मी लय प्रयत्न करते, आपल्या किती जरी टेन्शन असलं ना तर आपण खाऊन पिऊन राहायचं म्हणून, पण माझ्याच्यानं काय होतच नाही बघा. ते सगळं मरणाचं डोक्याला नवऱ्याच्या माझ्या लागलं या काल. त्याला मी 100 वेळा सांगते, तू दारू न पेता गाडी चालव. मी जर कुठं जायचे म्हणलं तर माझ्या तर जीवासंग इतकं खेळतं ना ते, अक्षरशः मी त्याच्या संग गाडीवर कुठं जायचं बंदच करून टाकलं या. सोनीला काल आणायला गेलं दुकानात, घरी यायला सोनीला जरा लेट झाली ना सोनी, तर सोनी सुद्धा घाबरली, म्हणली काय झालं दाजी. आता त्यांना किती जर म्हणलं का नाही की बाबा समोरची चूक होती, माझी चूकच नव्हती, तर मला अजिबात विश्वास येणार नव्हता आणि येणार पण नाही, येत पण नाही. कारण मी गाडीवर असल्यावर इतकं माझ्या संग म्हणजे काय म्हणतात, मी गाडीवर असताना सुद्धा ते एवढं माझ्या जीवासंग खेळतो ना, गाडी समोरून येणाऱ्या गाडीला कट मारणार, परत इकडून इकडून गाड्या, तिकडून येणारी गाडी असते, इकडून जाणारी गाडी असते, दोन्हीच्या मधनच गाडी काढणार, एवढी गाडी ताणणार. मग आता हे ओव्हरटेक तर असलं जोरात बेकार करतंय ना की मला मला असं वाटतं की मागच्या मागच गाडीवरनं उडी मारावा. मग मी नवऱ्याच्या तर गाडीवर बसायचं सोडूनच दिलंय बघा, तुम्हाला सांगते. पाक हे असं रक्तानं राडा रूढ झालं होतं, लाल जरत.
मग कशाला आपला जीव सांभाळायचा असतोय? आपला जीव आहे तर सगळं आहे. पण तेवढं त्याला कळतच नाही. मी कुणासाठी सांगते? नवऱ्याला समजा मी बडबड करते दारू पिऊ नको म्हणून, मग आता कुणासाठी सांगते? आपला संसार हाय, बायका लेकर आहेत बाबा, त्याच्या मागं आम्हाला कोण हाय? म्हणूनच मी नवऱ्याला सांगायला जाते. पण नवऱ्याला वाटतं की ही मला आयुष करून देत नाही, एन्जॉय करून देत नाही. गाडी कशासाठी घेतली? आपल्याच घरातल्या कामासाठी होईल. इथं गाड्यांची सोय नाही. पहिलं आपलं दिवस कसं होतं, कसं होतं की आपल्याला कुठं जायचं म्हणलं इमर्जन्सीला लेकरं बाळ दवाखान्यात न्यायचे म्हणलं तर गाड्यांची सोय होत नव्हती, कुणी गाडी देत नव्हतं, त्यातमध्ये काम धंदा नाही तर मग चाललंय जीवाची आपदा होती म्हणून गाडी घेतली. म्हणलं गाडी घेतल्यावर मी अजिबात म्हणलं मी दारू पिणार नाही, येड्यावानी करणार नाही, रोजच्या रोज कामाला जाईन. सोनीला घेऊन आला, सोनी मरणाची घाबरली, दाजी काय झालंय म्हणून. आणि मला तर सांगितलं नाही, सोनी आली आणि मी स्वयंपाक करत होती घरात. आणि मला म्हणले दाजीला लय लागलं, तुला माहिती आहे का? मी म्हणलं काय लागलं या? आणि मग मी गेली नाता भाऊजीच्या इकडे हुडकायला, तर तिथनं नाता भाऊजीच्या पोराला लावून दिलं जरा आधीला घेऊन ये म्हणून. का तर आता तिथं वडभरण होतं ना त्या पोरीचं, साक्षीचं वडभरण होतं. मग तिथं मला फोन करत होते सगळेजण, पण लेकरांपाशी कोण नाही म्हणून मी गेलीच नाही लवकर. मग सोनी आल्यावर मग म्हणलं जावं, तर त्या पोराला पाठवलं जा राधीला घेऊन ये. मग ती म्हणलं काका अंकल तुम्हीच जावा म्हणला आंटीला आणायला. तर म्हणलं मी नाही जात, तू जा. एवढी तर चव आली आहे. मग मी विचारलंच नाही, कारण मी जर विचारलं का नाही भांडण लागलं असतं. ती 10 वेळा येत होतं मला मी विचारावं म्हणून, पण भांडण कसं लागलं असतं. आता ह्यांना किती जर मला सांगितलं असतं ना माझी चूक नाही. रात्री दारू बी पिलं या, ते लागलेलं बी, एवढं सगळं झालंय. घरात कालवणाला नाही आपल्याला, आणि हे दारू पिऊन हे करतंय. बाबा आपण गाडीवर चाललोय, गाडी घेऊन चाललोय, ह्याचा जरा तरी विचार करावा. अजिबात विचार पाचार नाही. मग तुम्ही सांगा, थोडक्यात हुकलं म्हणून बरं झालं का नाही? तुम्हाला दाखवते मी किती लागलं ते. आता ते माझ्या समोरच नाही, रातच्यापासून माझ्या समोरच नाही. त्यांना वाटतंय की मी त्यांची चूक काढणार. त्या किती जरी मला खरं सांगितलं तर मला खरं वाटेल का? नाही वाटत, कारण माझ्या समोरच ही गाडी अशी चालवतोय म्हणल्यावर एकटा असल्यावर कशी चालवली असं. रात्री पोरगी झोपली आणि तिला रात्रच उभा केली उठून झोपीतच का तर बघ मला उभा केली आणि तिच्या पुढे डोकं असं केलं. आता ती काय करायची? मला कशाला कौतुक दाखवताय म्हणलं, जगा वेगळं काय तुम्हाला लागलंय का म्हणलं. त्याला आपलं कोण कौतुक नीटनेटकं असावं लागतं तेव्हा होतं सगळं. ती रातच्यापासून ये नाहीच, घरीच ये नाही.
नाहीतर लेकरा बाळांचं बघावं का बहिणीचं बघावा का भावाचं बघावा का नवऱ्याचं बघावं का माझं माझं बघावा? मला माझं तर डोकं चालत नाही. मी तर कुणा कुणाचं म्हणून टेन्शन घ्यावं, तुम्ही सांगा. ज्याची माया करायला गेलं ना, तर एखाद्याची माया करायला गेलं तर ती लय आपल्याला त्रास देतात, लय त्रास. माझ्या तर सारखा त्रास कोण सुद्धा काढणार नाही, मला तर वाटतं. खरंच नाही काढणार माझ्यासारखं. ह्या जगामध्ये सगळ्यात दुःखी म्हणलं ना, अख्ख्या जगातलं सगळ्यात दुःखी जनावर म्हणलं तर राधा एकटीच. नशीब हे नशिबात माझ्या युट्यूब आलं म्हणून तर जरा पोटाला पोटभर खाय घालते लेकरांना, नाही तर माझ्या नशिबात कधी सुख हे धरलंच नाही बघा. देवानं कधी मला सुख दिलंच नाही. कवर एकटीनं बडबड करायचं, कवर करायचं आणि कुणा कुणाला सांगायचं? त्यांना वाटतं हाय राधीचं युट्यूबचा पगार येतो. अरे पगार यासाठी पण त्याला व्हिडिओ करायला लागतात या, बरोबर आहे का नाही? व्हिडिओ करायचं तर काय सुखाचं आहे का? रोज एकच कथा गात बसलं तर कोण त्याला बघायला लागलंय? आणि नवीन काढायचं म्हणलं तर घरातली इज्जत बाहेर काढू वाटत नाही. नाही तर सांगायचं काय काय जणांना वाटतं की हा हिचं झालं आता सोनीचं रामायण मांडलं आणि सोनीच्या इज्जतीवर इज्जत घालवून तिचं नांदणं मोडून ही पैसे कमवते. अरे मला पैसे जर कमवायचं असलं असतं का नाही सोनीच्या जीवावर, तर तिला तिच्या अंगावर जे डाग होतं का नाही, तिच्या अंगावरच्या जखमा होत्या ना, ते दाखवून मी कमवलं असतं. पण मी तसं केलं का? नाही केलं. शेवटी मी का नाही नगर म्हणलं मोबाईलच्या नादाला लागाय नग आणि कुणाची इज्जत जायला नग आणि कुणी आपल्याला खोटं खरं बी म्हणायला नग. आपल्याला वाटलं तर चांगलं व्हिडिओ बनवायचं, टाकायचं एखादा व्हिडिओ. नाही जमलं तर मातीत बसून आपल्या तिकडं. सरळ मी माझे मी आपल्या कामाला जाते, कामावर नाही येते. त्या नवऱ्यामुळं मला परत इटभट्टीवर जायची बारी आली या. आणि इटभट्टीवर गेलं तरी माझा जीव काढतो ते. आई तर चांगलं खावतच नाही काय माणसांनी, नाही खावत बाई. आणि गरीबाला तर लय माज. कुठं काम बघितलं तर कामाला नीट जात नाही, काय नाही. खोटं वाटत असेल तर हो का कवानक शर्ट काढून फेकले, हो का एवढं रक्त शर्टावर. कवानक राती टाकलाय, मग किती लागला असं विचार करा. मरणाचे वास यायला लागले हिवाळ झरायचे. ते पण.